नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथील तरुणांचा स्तुत्य उपक्रम, खड्ड्यांनी जीवघेणे झालेल्या रस्त्याला दिला दिलासा. कोल्हापूर सांगली महामार्गावरील हेरले, तालुका हातकणंगले परिसरातील माळ भाग येथे पावसामुळे रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या परिस्थितीची गंभीर दखल घेत काही सजग आणि समाजभान असलेल्या तरुणांनी पुढाकार घेतला. त्यांनी रस्त्यालगत असलेल्या वेस्टेज खड्ड्यातून मुरुम खणून काढला आणि रस्त्यावरच्या खड्ड्यांमध्ये भरला. या तरुणांनी खड्ड्यांचं मोजमाप करून नियोजनबद्धपणे काम करत रस्ता वाहतुकीस सुरळीत केला. या उपक्रमामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलं असून या तरुणांचं परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षित कामाला नागरिकांनी स्वयंप्रेरणा हातभार लावल्यानं समाजातील एक सकारात्मक उदाहरण या तरुणांनी घालून दिलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.